हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळ्यात प्रवासाला निघायचं म्हटलं जराशी टेन्शन येतं, कारण कोणत्या अशा गोष्टी न्यायच्या की ज्या पावसाळ्यात खराब होणार नाही. आज आपण अशाच तीन प्रकारच्या चटण्या पाहणार आहोत ज्या की पावसाळ्यात अजिबात खराब होणार नाहीत आणि दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात. त्यासाठी पहिल्यांदा शेंगदाण्याची चटणी करून घेऊयात. शेंगदाण्याची चटणीसाठी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मी शेंगदाणे शक्यतो भाजून ठेवते, त्यामुळे थोडेसे भाजलेले आहेत. आणि दुसरीकडे हा लसूण, आपण ज्या चटणीसाठी जेवढ्या लसूण वापरणार आहोत तेवढा सगळा लसूण मी अर्धवट सोलून घेतलेला आहे, जेणेकरून तो खाताना खूप छान असा लागतो, त्याची साल जरी तोंडात आली तरी देखील. आता पहिल्यांदा शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे, तर त्यासाठी मी जवळपास तीन वाटी शेंगदाणे आहेत, त्यामुळे दीड चमचा, मोठा दीड चमचा हा जो चमचा दिसतोय त्याने जिरं घेतले, एकदम लो फ्लेमवर खरपूस भाजून घेतलं. आता त्याच कढईमध्ये पुन्हा मूठभरपेक्षा थोडासा जास्त लसूण मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. लसूण देखील हलका भाजून घ्यायचा. हलका भाजत आला की यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. जी शेंगदाण्याची चटणी आहे ती हिरव्या मिरचीची खूप अप्रतिम लागते, त्यामध्ये जर लसणाचं प्रमाण जास्त असेल तर चव अजूनच वाढते. म्हणून आता हिरवी मिरची देखील यावर छान डाग येईस तोपर्यंत आपण ही खरपूस भाजून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं त्यातील जेवढं मॉइश्चर आहे तेवढं निघून जायला मदत होते आणि जितकं मॉइश्चर निघून जाईल, जितकं पाण्याचं प्रमाण तुमच्या चटणीमध्ये कमी असेल तितकी चटणी तुमची जास्त काळ टिकायला मदत होते. तुम्ही पाहू शकता मस्त आपलं हे भाजून झालं आहे. आता मी शेंगदाणे भाजून ठेवले होते तरी देखील हवामानात जराशी ह्युमिडिटी आहे, दमटता आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं हे शेंगदाणे आहे ते देखील खरपूस भाजून घेणार आहे एखाद मिनिट, जेणेकरून त्यातील मॉइश्चर जेवढं आहे तेवढं निघून जाईल. आता हे साईडला ठेवून थंड करायला ठेवूयात. खोबऱ्याच्या चटणीसाठी पुन्हा मी एक चमचा जिरं घेतलेला आहे. खरपूस भाजून झालं की त्यामध्ये मूठभर शेंगदाणे सॉरी मूठभर लसूण टाकून घ्यायचा. मूठभर लसूण जो वापरलेला आहे तो देखील अगदी खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरनं जवळपास दीड वाटी मी सुकं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हा किस देखील मी हलका भाजून ठेवलेला होताच, पण तरी देखील आपण अजून थोडा वेळ भाजून घेणार आहोत. छान हा भाजून झाला की यामध्येच आपल्याला जवळपास पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त इतके सफेद तीळ घालायचे आहेत आणि हे तीळ देखील यामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. यामध्ये हिरवी मिरची नाही वापरणार आपण, लाल तिखट वापरायचं आहे, पण ते सर्वात शेवटी वापरणार आहोत. आता छान भाजून झालं की हे देखील आपण साईडला काढून घेऊयात आणि थंड करून घेऊ. आता ठेचा बनवण्यासाठी अशा प्रकारच्या ह्या ज्या उभ्या ज थोड्याशा जाडसर मिरच्या असतात ना फुगीर, अशा घेतलेल्या आहेत. त्याचे दोन ते तीन काप करून घेतले, जेणेकरून त्यातील ज्या बिया आहेत त्या निघल्या जातील आणि आपली चटणी जी आहे ती कमी तिखट बनून तयार होईल. पण जर तुमच्याकडे अशा हिरव्या मिरच्या नसतील तर कमी तिखटवाल्या मिरच्या येतात ना, त्या देखील वापरू शकता. त्यामध्ये थोड्याशा तिखट मिरच्या वापरायच्या, जेणेकरून ठेचा खूप छान झणझणीत लागतो. आणि बिया पाहू शकता थोड्या ज्या खाली राहिलेल्या आहेत त्या मी साईडला काढून घेतल्या. आता ही जी मिरची आहे ठेचा बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल वापरायचं आहे, जास्त नाही पण मी थोडंसं यामध्ये तेल वापरणार आहे. छान खरपूस भाजून म्हणण्यापेक्षा सॉफ्ट होईस तोपर्यंत आपल्याला ही मिरची जी आहे ती तेलामध्ये भाजून घ्यायची. मिरची थोडीशी भाजली गेली की यामध्ये जवळपास मूठभरपेक्षा थोडासा जास्त लसूण टाकून घ्यायचा आणि लसूण देखील छान भाजून घ्यायचा आहे. हे दोन्ही छान भाजलं गेलं जाते तोपर्यंत आपण ही चटणी बनवून घेऊयात, कारण ही थंड झालेली आहे. पहिल्यांदा आपण शेंगदाण्याची चटणी बनवून तयार करूयात, पण त्याआधी खोबऱ्याची घेऊयात. पण खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये लाल तिखट घालून घेते आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स केल्याच्या नंतरनं काय होतं, असंच जर तुम्ही वाटलं तर हा जो मसाला आहे तो मिक्सरच्या वरचं भांडं झाकण आहे त्याला लागला जातो, त्यामुळे हे आपण छान मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्याच्या नंतरनं हे वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पेस्ट म्हणू शकतो अशी नाही बनवायची, हलकी ओबडधोबड असेल तर ती खाताना देखील खूप छान अशी लागते. आता मिक्स करून झाले, आपण हे वाटून घेऊयात आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. मस्त आपली ही चटणी तयार झालेली आहे. आणि आता आपण दुसरीकडे ठेच्यासाठी जे गरम करायला ठेवलेली होती हिरवी मिरची ते देखील रेडी आहे. त्यामध्ये एक चमचाभर जिरं टाकून घेते, थोडीशी हळद पावडर, कलर छान येतो म्हणून. आणि आता हे मिक्स करून घेऊयात आणि एखाद मिनिट भाजून झाल्याच्या नंतरनं हे गरम थंड करून घ्यायचं आहे मिश्रण. गॅस बंद करून हे थंड व्हायला ठेवून देऊयात. आणि आपली ही खोबऱ्याची चटणी बघू शकता, कलर खूप सुरेख आलेला आहे. आता शेंगदाण्याची बनवून घेऊयात. शेंगदाण्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे फक्त मीठ टाकून घेतलं आणि आता आपण ही बारीक वाटून घेणार आहोत. ओबडधोबड ठेवायची, पण काय झालं, माझं मिक्सरचं भांडं थोडंसं खराब झाल्यामुळे मला बारीक होण्यासाठी टाईम लागला आणि ती थोडीशी जास्त बारीक झाली, तरी देखील ठीक आहे. आपण ही गरम करून घेऊयात जेणेकरून ती अजून खरपूस आणि कुरकुरीत लागेल. आता ठेच्यासाठी मी देखील यामध्ये सर्व साहित्य टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेते. यामध्ये तुम्हाला चटपटी हवी असेल थोडासा लिंबाचा रस किंवा चाट मसाला, त्याचबरोबर धणेपूड देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. या ठिकाणी आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे आणि हे पाहू शकता मस्त आपली ही चटणी जी आहे ती थोडीशी अशी चिकट झाली. त्याला खरपूस बनवण्यासाठी अगदी कढई गरम करून घेतली आणि लो फ्लेमवर आपल्याला ही भाजून घ्यायची आहे, जेणेकरून ती अजून कुरकुरीत होण्यास मदत होते. आणि जर तुम्ही ओबडधोबड वाटून घेतली तर तुम्हाला त्याची गरज देखील पडणार नाही जास्त, पण तरी देखील कुरकुरीत होण्यासाठी थोडीशी भाजून घेतली तर अजून छान छान अशी लागते. आता मस्त मी एकदम लो फ्लेमवर ही खरपूस अशी भाजून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्या सर्व चटण्या बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये जास्त तेलाचाच वापर केलेला नाही, खोबऱ्याची आणि शेंगदाण्याच्या चटणीसाठी तर अजिबात केलेला नाही, फक्त ठेच्यासाठी केलेला आहे. पण ठेचा काय होतो, पंधरा ते वीस दिवस आरामशीर टिकतो. जर जास्त दिवस टिकायचा असेल तर तुम्हाला तो फ्रीजमध्ये ठेवावं लागेल. आणि मस्त हे पाहू शकता किती मोकळी मोकळी आपली ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. ह्या दोन्ही चटण्या खोबऱ्याची शेंगदाण्याची दोन ते तीन महिने आरामशीर टिकतात, फक्त ठेचा जास्त काळ टिकत नाही. आणि मस्त आपल्या ह्या चटण्या ते रेडी आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर एकदा ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर अजून जर चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.